नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते बिहार येथून ट्रान्सफर केला जाणार आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचा लाभ पाहिजे असेल तर आज केंद्र सरकारच्या माध्यमातून एक माहिती देण्यात आली आहे. या तीन अटी तुम्हाला पूर्ण करायच्या आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या या तीन अटीपैकी एक जरी अट पूर्ण नसेल तर त्यांना PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार नाही, अशी स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली आहे. आता या तीन अटी कोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, भारत सरकारची कृषी एवं किसान कल्याण मंत्रालयातली ही माहिती देण्यात आली आहे. एक बार फिर मुस्कुराएंगे किसान, जब खातों में पहुंचेगा किसान सम्मान. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 19वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए तुम्ही येथे पाहू शकता, येथे या तीन अटी तुम्हाला पूर्ण करायला सांगितले आहेत. पहा, यामध्ये पहिली अट आहे ते म्हणजे तुम्हाला ई केवायसी पूर्ण करायची आहे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत ई केवायसी पूर्ण केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर ई केवायसी पूर्ण करून घ्या, नाहीतर तुम्हाला PM किसान योजनेचा 19वा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर दुसरी अट पहा काय आहे. ॲक्टिव्ह बँक अकाउंट को आधार से लिंक करवाए एवं डीबीटी एनेबल करवाए. म्हणजेच तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटला आधार लिंक करून घ्यायचे आहे आणि आधारला डीबीटी लिंक करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला PM किसान योजनेचा 19वा हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला तुमचे आधार हे डीबीटी एनेबल करणे गरजेचे आहे. जर डीबीटी एनेबल नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. त्यानंतर तिसरी अट पहा काय आहे. भूमी रेकॉर्ड का सत्यापन. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग ही नो असेल त्यांनी लवकरात लवकर कृषी ऑफिसमध्ये जाऊन लँड सीडिंग येस करून घ्यायची आहे आणि यासाठी जे डॉक्युमेंट मागतील ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तेथे द्यायचे आहे. आज ही अपनी ई केवायसी पूर्ण करवाए और अग्रिम किस्त का लाभ पाए. ही माहिती केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.